मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये एक बोकड आणि सहा पाटी विक्रीसाठी आहेत. या पहा, सुरुवातीला या तीन पाटी पहा, बाकी पुढे पाहूया. या तिन्ही पाटी आहेत तीन महिन्याच्या, वजन पंचवीस सव्वीस किलो, उंची सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस इंच, कानाची लांबी तेरा चौदा पंधरा इंच आहे. Pure Beetal top quality quality आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंचपेस वगैरे एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर या तीन पाटी पहा. या तिन्ही पाटीने दोन दात लावलेले आहेत. उंची पस्तीस छत्तीस इंच, कानाची लांबी तेरा चौदा पंधरा इंच. पहिल्या वेताला दोन महिने गाभण आहेत पाटी या. यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, एकदम टॉपमध्ये पाटी आहेत मित्रांनो. लेंथ, हाईट एकदम टॉपमध्ये, पंच स्पेस वगैरे. आणि यानंतर हा पहा बोकड. हा बोकड आहे तीन महिन्याचा, वजन पंचवीस किलो, उंची एकोणतीस इंच, कानाची लांबी पंधरा इंच आहे. याची पण क्वालिटी आपण पाहू शकता, एकदम टॉपमध्ये आहे. पाहू शकताय कानाची लांबी, पंच स्पेस वगैरे. साई गोट फार्म, सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस नव्वद ब्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.